Hello everyone, कसे आहात तुम्ही सर्वे? सो आज आहे माझा वीक ऑफ आणि मॉर्निंगला मी खूप लवकर उठून नाश्ता बनवला होता, भाजी चपाती वगैरे, आणि बाबू खायला हे करत होता आणि तो बाहेरून जाऊन घेऊन येणार होता. सो आमच्या दोघांमध्ये थोडी बहस झाली आणि तो मला बोलला की मी बाहेरून आणतो. तर मी त्याला म्हणाले की एवढं बाहेरून आणण्यापेक्षा स्वतः बनवून दाखव ना. तर आज तो बनवणार आहे दुपारचं जेवण वगैरे. तो काय बनवणार आहे मला काही आयडिया नाही आहे आणि मी व्हिडिओ करणार आहे हेही त्याला माहीत नाही आहे. बघूया आज तो काय बनवतोय, चला बघू. आणि दादा आला, आता आलाय. शिरो ये इकडे, दादा आला. शिरो अरे ये, काही कामाचं नाही हा. सो आता आला हा. काय घेऊन आलायस? खूप रागाने गेला होतास बाहेर, काहीतरी बनवणार आहे स्पेशल.
तुझा मी बनवणार आहे, प्लीज.
हा काही नाही बनवणार आहे, हा काही नाही बनवणार आहे.
आणि तुला ब्लॉगचा कंटेंट भेटला आता.
शिलो दादा काहीतरी घाण बनवून आले.
पागल आहे तुम्ही. ही बघ, ही व्हिडिओ मध्ये आली.
मी शिलोचा आज छान असा मेकअप केलाय. आमची शुंदली याची छोटासा शॉर्ट्स तुमच्या मोबाईलमध्ये खूप लवकर येईल. आणि माझे बाल कसे दिसतंय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. शिरो shake hand baby, shake hand, shake hand. आता त्याचा मेकअप उतरला बिचाऱ्याचा. गोद बाल गोद, आमच्या बाळाला शेक हँड कळतं. हो आता बाबू काहीतरी किचनमध्ये बनवायला घेत आहे आणि आता आपण जाऊन बघूया तो काय बनवतोय. आणि मी ते रेडी झाली आहे, मला शॉर्ट्स बनवायचे आहेत म्हणून. चला बघूया काय बनवतोय. काय बनवतोयस आता?
मी आता बनवतोय paneer biryani. तुम्हाला मी रेसिपी सांगू शकतो.
पण biryani फक्त नॉनव्हेजची असते, व्हेजची नसते.
व्हेज पण biryani असते, हे मला खूप लेट कळलं, पण व्हेज biryani असते आणि paneer biryani असते. बघा paneer, बघा paneer पण आणलंय.
पनीरची पण biryani नसते बाबू. पुलाव बनवायचा आहे का?
पुलाव नाही, बिर्याणीच बनवायचे. आणि मी आता सगळ्यात मेन काम करणार, जे तुम्ही माझ्या ताईला दर टाइम बघत असेल, ती कधी घालत तर नाही, पण तिची ऍक्टिंग करता करता मी घालतो.
बाय the way, कोणी पण ॲप्रॉन घालून शेफ बनत नाही.
Chef Yogesh Sonawane, contact caterers बिटरेस, लग्न, हळदी बिळदी सगळ्यांची ऑर्डर घेतल्या जातील. चला बाय.
चल सांग पटापट काय काय.
मी टमाटर, biryani मसाला, ginger garlic paste, ginger garlic paste,
हा हा घरामध्ये अद्रक लसूण असताना कशाला घेऊन आलायस?
कारण की माझ्याकडे पैसे, मला टाइम वेस्ट करायला आवडत नाही, तर मी घेऊन आलो. हे पुदिना मसाला, दुसरा मसाला, गरम मसाला,
हा हा अरे हे पण घेऊन यायचं ना. हे होतं का घरात? होतं वाटतं.
हा हे बघा जिरा, आणि हे सगळे हे जे मी बघितलं होतं युट्यूब.
हा तू paneer काय, पनीरचं काय आहे?
Paneer biryani आहे ना, paneer मेन असणार, मेन बघितलं, हिला एवढं पण माहित सुद्धा नाही, सॉरी.
अ अ अ paneer पुलाव बनव चल लवकर.
ओके ठीक आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, द सरकारी डॉक्टर.
कोणतं चॅनल आहे तुझं? उगेच माझ्याकडून घेऊ नको, व्ह्यूज वगैरे सगळे घेऊन चालले आहेत.
चला Bye bye.
बाई
लांब. हा, दोन फक्त एक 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 कट मारशील.
सेंटीमीटर मीटर घे. हा,
अरे यार पागल.
बस ना चोडी, आपण गरीब आहे.
इथे इथे BIRYANI बनवणं कमी, भांडणं जास्त चालू आहे.
बस.
हे मला डिस्टर्ब करताय सगळे येऊन. एवढं मी कांदा कापला, टमाटे कापले, मिरची कापली.
हा तू
काय झालं?
घे.
काय झालं बाबू?
तू दाखवशील तर लोकांना वाटेल की ते ते काम करतात.
कि बाबू बाबू किती कांदे आणि किती टमाटे कापलेस?
मी चा चार कांदे, पण छोटे छोटे, एक कांदा मोठा होता, आणि दोन टमाटर कापले.
हा हा ठीक आहे, चालेल. नीट सांग रेसिपी, म्हणजे जे तुझे फॅन्स
आणि
नीट काप रे,
असतील
एक
नीट काप.
ते बघतील.
मिनिट एक मिनिट थांब ग.
छोटे नको कापू, येणारच नाही.
हा मी छोटे नाही कापत, किती मोठे पाहिजे अजून?
गाळे गाळ होईल त्याचा.
बस झालं बाबू, बाबू बस झालं.
ही येडी आहे का ग? आता याच्यापेक्षा जो
बरं कंटिन्यू. नाही, तू कंटिन्यू कर, आम्ही डिस्टर्ब नाही करत तुला.
आपण गरीब आहेत.
गरीब, चल बाय. काम करते हुए
हे
दादा काय बनवते? शिरो, शिरो दादा काय बनवते बेटा?
हे करते आपली
काय बरं तुझ्या कामाचं काय नाही बेटा.
हे पण आहे ना, एक दोन,
हे ब हे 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 आणि हे, बस एवढंच टाकायचंय.
हा इथे ताई तू
बापरे, आता तू पटापट पटापट रेसिपी सांगू शकतो तू काय करणार आहेस?
छोटी ताई कट कर जरा.
माझे आयब्रो.
शियो दादा काय बनवतो? शियो चिलो दादा चिकन बनवतो. दादा झालं का तुझं? काय करतोय?
मी आता paneer धुवून घेतले, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे
हा, काय टाकणार आहेस?
हळद.
ओके.
हळद आपण आपल्याला वाटतं तेवढंच टाका.
हा, एक चम्मच, दोन चम्मच.
मीठ आपल्याला ते मला माहीत नाही, मला मी माझ्या एक्सपिरियन्सनी सांगतो. मीठ हे हे सगळं अंदाजचा गेम आहे.
ओके, अंदाज मला बिलकुल येत नाही. हा ठीक आहे.
नंतर
अजून ते काय आहे?
ही कुठे गेली पावडर आपण?
गरम मसाला.
हा बघा गरम मसाला.
ओके,
हा गरम मसाला पण आपण अंदाजानुसार टाकला.
अंदाज आहे. हम्म हम्म
त्यानंतर आपण टाकणार हा कोणता मसाला,
काय आहे ते?
Red chilli powder.
Red chilli powder.
ठीक आहे. हा का टाकतो बाबू आपण?
तिखट पाहिजे ना आपल्याला.
टाक ना बाबा, टाक.
हा ना टाक.
सगळं घाबरत टाकतोय.
मला भीती वाटते की
अरे
हा बस बस,
की
तुम्ही तुमचा तुमचा शेफ निघून गेला का अंगामधून?
हे हे टाक. हे टाक.
हे
ॲप्रॉन,
हा हा तू टाकलंच नाहीस.
अजून टाकू, बस टाकलं चोडी.
हा टाक, थोडं टाक टाक. हा बस.
बापरे, यांना I think
थोडं marinate करायचं. आणि तू paneer केवढं आणलं, टाकतोस केवढं आहे?
सॉरी सॉरी हा सॉरी सॉरी. आता याला
ते ॲप्रॉन निघाला ना म्हणून शेफ पण निघाला सगळा.
एक काम करे ब, ती प्लेट लाव, ती प्लेट
हे बघा असं काय नाहीये.
हा
लाव आणि असे शेक शेक कर.
काय
बस झालं, बस झालं. आता आपण paneer मॅरिनेट करायला ठेवणार आहे.
आता आपण तवा घेणार, तव्यावर थोडा तेल आणि त्यात आपण हे थोडंसं फ्राय करून
तवा. हा,
अरे म्हणून तुला मी बोललेले
घेणार.
ओके
अंबिवलीला कॉल कर, उठव.
समजलं? ठीक आहे चालेल, चला बंद करा.
ओके ओके. गरीब के पास कुछ नहीं है खाने के लिए, इसलिए ये गरीब कुछ भी उठा के लेके आता है. चिलो चिलो नको लेना तो खाऊ बेटा. मम्मी घरी नाहीये, मम्मी हॉस्पिटलमध्ये आईसोबत, म्हणून याचे हाल झालेत, म्हणून स्वतःच काय पण शोधून खातोय.
सो आता बाबू काय फ्राय करतोय?
हो दिसतंय ना ग, तू का त्या युट्यूब चॅनल सारखी आहे का?
अरे मग
फ्राय करताय, काय टाकताय?
अरे मग तुझ्या फॅन्सला कळेल तू काय करतोय, जे तुझ्यासारखे बिगनर असतील.
मी बिगनर नाहीये, मी प्रो आहे.
हा, आणि हे तांदूळ भिजत ठेवले.
हो, तर आपण मॅरिनेट करायला थोडं ठेवायचं आपण.
हम्म ओके.
वाटतंय माझं आता आपण हे नीट तुम्ही हे करू शकतात. थोडंसं हलवा, थोडंसं हलवा.
स्लो फ्लेमवर आहे की फास्ट फ्लेमवर? फास्ट आहे, सॉरी.
हा आमचा आधीपासून स्लो आहे, तर याच्यामध्ये फास्ट स्लो तुमच्या मर्जीवर आहे.
हा, जाळू नकोस.
हो, नाही जळणार, डोंट वरी. तू जेवण नाही बनवते.
हम्म.
त्याला आपण मस्त तुम्ही हलून हलून थोडंसं मस्त एकदम
आणि आहे किचनचं हाल क्लीनच आहे तसं.
किती छानच आहे, कारण की मी बनवतोय जेवण.
जास्त धूर झालाय घरामध्ये, कारण की आपण कांदा फ्राय बोलतो ना, तो चांगलाच फ्राय झालेला आहे.
असं काय नाहीये, असं काय नाहीये. हे हे एक चांगलं शगुन आहे. म्हणजे तुम्ही बघू शकतात हा कांदा,
हा हा हा, पूर्णच काळा झालेला आहे.
हे चांगलं शगुन आहे.
तुम्ही कोळसा बघितला असेल ना, त्याच्यापेक्षाही काळा रंग इथे झालेला आहे. हळू.
नाही, हा कांदा खराब होता.
हा, कांद्यावर दोष देतोय हा, असं काही नाहीये, ह्याला बनवता येत नाही.
हा, तर आपण हे नंतर करू, कारण की हे काय काम.
पाणी अक्षरशः ऑलमोस्ट अर्ध झालंय जेवढं टाकलं असेल त्याने.
आता पहिली गोष्ट आपण टाकणार आहे, तुम्ही बघू शकता मला यांची नावं जास्त माहित नाही.
हा हा, सर्व गरम मसाले आता टाकत आहात ते ते तो.
हे तीन टाकून द्या. नंतर हे एक दोन तीन एवढं टाकून द्या.
हम्म.
लिंबू एक दोन टाकून द्या.
ते नंतर टाकलं असतं चाललं असतं.
काय मला फरक नाही.
हा,
एक दोन हे सगळं फटाफट टाकू.
हो, पटापट टाक ना बाबू.
हे बघा, हे पण टाका, नाव माहित नाही मला.
हा.
हे हे नंतर हे पण टाका, हे मी ऑलरेडी टाकलं एक.
हम्म
नंतर हे त्याच्याने तुम्हाला चटके लागू शकतात म्हणून जरा सांभाळून टाका. चटके म्हणजे खाताना चटके हो.
हम्म.
नंतर ही लवंग एक दोन तीन लवंग टाकली.
हा, लवंग.
आणि हे एकदम थोडं, ह्याच्याने पण चटके लागतात म्हणून हे पण थोडं टाकतं.
हम्म. I think हेच आयजीर आहे. हम्म हम्म हम्म.
हे अजून थोडंसं टाकतो मी जिरं, बस, अजून काही नाही.
ओके, आता राईस टाकतोय, हा बॉईल करेल.
राईस आणि मीठ पण टाकलं आम्ही.
हम्म.
तुम्ही बघू शकतात माझी रेसिपी. मी कोणाची कॉपी नाही करत, मी स्वतःहून सगळं बनवतो.
हो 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 हो.
मी माझ्या मम्मीची पण कॉपी नाही करत.
हा हा.
आणि याला थोडंसं उकळी येईपर्यंत आपण शिजवू.
ओके, तर आता बाबू पुढची रेसिपी स्टार्ट करतोय त्याची.
काय टाकायचा कांदा. काही ते हे बरोबर आहे का गं?
हा ठीक आहे, काय ना टाक. आता त्याने कांदा टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे. तीन ते चार कांदे घेतलेत त्यांनी. पाच टाक. हळू जिंजर गार्लिक टाक. कसे फास्ट टाकशील नाही खरं व्हिडिओ.
अजून सगळं टाकू?
हा टाक, मग मीठ टाकशील.
हे किती टाकू?
टाक, मी बोलते, थांब थांब, टाक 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 टाक.
बस,
हा बस.
आता क्रेडिट नको खाऊ. हे मीच तिला सांगितलंय, मी आता विसरून गेलोय हे सगळं.
अरे तू फास्टच करतो ना. काय
मीच तिला हे सांगितलं की हे हे टाकायचंय पहिला,
घेऊन
तर ती लगेच क्रेडिट खायला आले.
काय नाही. हम्म. नमक नमक. हम्म. आणि ते आपला हा राईस पण रेडी आहे अजून.
हे बघ, मीठ बघा केवढं टाकायचं तुम्ही.
तू कोणाला विचारतोय?
हे बघा एवढं मीठ जास्त होईल.
नंतर टेस्ट करून बघूया, ती ग्रेव्ही होईल ना रेडी, ते आपण टेस्ट करून बघू. टाक टाक.
बस, अजून थोडं तुम्ही टाकू शकतात.
हम्म.
बस.
मला अशा गोष्टी विचारू नको, मला काय.
आणि तुला विचारतो मी माझ्या व्ह्युअर्सला सांगतोय, जे माझे न्यू व्ह्युअर्स आहेत किंवा आपण
हा तो मस्त ब्राऊन व्हायला लागलाय, थोडासा पिंकिश कलर ब्राऊन झाला, पिंकिश कलर व्हायला लागलाय.
वाव मंचुरियन.
हम्म. तर आता पुढे
याच्या पुढे आपण टाकणार आहे हे मसाले. च्या पहिला टाकायचा आपल्याला टमाटर, मी विसरून गेलो.
टमाटर, इथे दोन ते तीन टमाटर घेतलेत त्यांनी, आता ते टाकतोय तो.
थोडेसे रेडी रेडी झाल्यावर टाकायचे, थोडं रेड झाल्याच्या नंतर टाकायचे, कारण की टमाटे हे सॉफ्ट आहे.
हा सॉफ्ट आहे.
हे लगेच आपण पहिलाच टमाटे टाकले तर काय होणार, ते लवकर हे होणार, बेक होणार, मग त्याला त्याची टेस्ट येणार नाही.
हा काय होणार? अरे बापरे, मग छान फिनिश, एकदम मस्तच.
समजला? Thank you thank you.
हम्म आता छान करून घेते. ते फास्ट आहे ना गॅस सो.
हो फास्ट आहे, म्हणजे हा फास्ट मध्ये स्लो आहे आपण.
आता याच्यामध्ये काही मसाले वगैरे येतील का?
हो मसाले येणार, तुम्ही बघू शकता मसाले काय काय येणार.
हा
गरम
यांचं काम चालू आहे आणि मला इथून शिरो शिरो आवाज येतोय. बबली आली, बबली छोटी दीदी आली. ही मुलगी तिच्या घरी कमी, आमच्या घरी जास्त असते. आमच्या म्हणजे आपल्या घरी जास्त असते. आणि शिरो आला नाही. Back to the recipe. काय केलंयस? हा हो दे.
मला हा गॅस इथं करायचा आता.
मी ते कधीची रेडी होऊन बसले की काहीतरी शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ वगैरे छान बनवेल वगैरे, आणि अजून सुद्धा ही छोटी दीदी बाहेर गेली आहे, बबलीला घ्यायला गेली, अजून ती आलेली नाही, म्हणून मला व्हिडिओ सुद्धा शूट करता येत नाहीये. आणि आत्ता पाच पाच साडेपाच झाले, म्हणजे सहा वाजतील आणि बाहेरची लाईट आहे ना ती जाणार, मला व्हिडिओ करायला होणार नाही. ॲटलिस्ट तीन ते चार शॉर्ट्स तरी बनवले असते. आणि आता तुम्ही बघितलं असेल बबली आणि छोटी दीदी आली आहे, आता ते वर येत असतील. शिरो फुल वाट बघतोय कधी येणार आहे. त्याला इतकी हेल्प केली माझ्या भावाला मी, खूप मध्ये मध्ये जाऊन मी त्याला हेल्प करते, हे बनव, ते टाक, असं टाक, तसं टाक. पण तो मला थोडं पण क्रेडिट देणार नाही. जर इन केस त्याची BIRYANI छान झाली मला थोडं पण क्रेडिट देणार नाही. दीदीने पण त्याला हेल्प केली याच्यामध्ये, पण तो क्रेडिट आम्हाला नाही देणार. बघूया कसं बनवतोय. तर मी तुम्हाला आता माझा लुक दाखवते, मी कशी दिसते. मे बी तुम्हाला मी याच्यामध्ये दिसेल नाही दिसेल. Camera adjust. I think मी खूप छान दिसते.
सो डान्स काहीतरी असं असं करायचंय. प्रॅक्टिस बिलकुल झालेली नाहीये, पण तरी सुद्धा छान व्हिडिओ बनवूया आपण. आणि प्लीज यार शॉर्ट्स बघत जा, मी खूप मेहनतीने बनवते. सॅटर्डे संडे नसतो मला, मला फ्रायडे ऑफ असतो तेव्हा मी बनवते. छोटी दीदी आणि बबली आली आहे. हॅलो, हा भूत दिसतोय. शो आता बबली आणि छोटी दीदी welcome.
तो पण बोर झाला.
घाबरला.
अरे तेवढी जाईन तू थोडी.
कोण आहे?
अरे शिरो पाहिजे.
आले कोण आलं?
सोड सोड
शिलोची दीदी, शिलोची दीदी दोन दिवस गेलेली. आले शिलो. हे असं चालू असतं लोकांचं.
शिरो, मी आलो. शिरो
शिलो नो भाव.
हे काय केलंय?
सुंदली.
वा, वास मस्त येतोय.
अरे
हम्म. त्याच्यामध्ये हो ऍड होणार आहेत खूप सारे स्पायसेस.
पण ना चम्मचनुसार घ्यायला पाहिजे होतं का हे?
मग घे ना चम्मचनुसार, एका ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा होता.
एवढा टाइम नाही माझ्याकडे.
याच्यामध्ये गेला आहे आता red chilli powder. I think हा गरम मसाला आहे. गरम मसाला.
बापरे,
त्याच्यानंतर हा चल ठीक आहे बाबू. काय आहे रे, काय आहे? कोरिएंडर.
बस.
चल. और आणि याच्यामध्ये हा कोणता मसाला आहे रे?
BIRYANI मसाला आहे,
BIRYANI मसाला. खूप सारे मसाले केलेत.
जळून जाईल नाही तर.
काय नाही.
BIRYANI मसाला एक पूर्ण.
हम्म कर करिये करिये.
बस थोडं जळेल नाही तर.
आपला मसाला टाकतो का घरातला?
हो टाकायचं. अरे पण ते ग्रेव्ही सर्व का नाही झालं?
हां
ग्रेव्ही सर्व का नाही झालं?
जास्त तेल टाक.
अजून ते टाकायचं लागेल. बस एवढा
हां टाक टाक अजून टाक. अरे आपल्याला कळेल, टाक. हां बस झालं, बस झालं, सध्या बस झालं. नंतर बघू. मीठ मीठ टाकलेलंस?
आधी टाकलेलं ना आपण ह्याच्या टायमाला.
टाकलेलं ना कशा टायमाला
काही तेल टाकायला लागेल मला वाटतं.
मीठ टाकलेलं?
तेल टाकू का?
हां चल. हां
तेल दे तेल. माझं जळेल यार.
फुल भागदौड असं असतं. कोणाला किती मेहनत लागते सकाळचं बनवायला. मी सकाळचं बनवते, ऑफिसला जाते सर्व करून वगैरे, आणि हा मला नावं ठेवतो. आता मी नावं ठेवेन. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही ही डिश खाऊ शकता. काय काळा कलर आहे यार.
वाव.
शी बाबू नको टाकू. आता बाबू याच्यामध्ये हे मस्त paneer टाकतोय फ्राय केलेले. मला वाटतं थोडंसं बाबू पाणी टाकलं पाहिजे.
हम्म.
नॉर्मल टाक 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 टाक, खाई तेवढा टाक टाक टाक. हो दे, नॉर्मल होईल ते.
तेल.
हा तेल नको टाकू आता. ठीक आहे चालेल. छान दिसतो, स्मेल खूप छान होते. सुगंध ही सुगंध. हम्म, दो शेफ बैठे हैं.
ये शिरो
अरे दादा, दमायला ठेवा BIRYANI.
पच पचका करतो बाळ पचका.
मी तर बोलते थोडं हे पण टाकून दे.
आता सर्वजण याला हेल्प करतायत आणि हा कोणाची हेल्प घेणार नव्हता. तुम्ही आता आत्ता बघा किचनचे जे हाल आहेत ना, हे आत्ता बघा तुम्ही.
अरे मी कोणाची हेल्प घ्यायला नाही आले. हे
हा
नंतर
बघतायत की भाऊ किचा बिचारा एकटाच जेवण
हे बघा,
नंतर दीदी,
बनवतायत.
हे बघ, हे बघ,
नंतर हाच किचन साफ करणार हे पण दाखवायचंय. आम्ही नाही करणार आहे.
हे काम माझं नाहीये.
हे काम तुझंच आहे, तर खायचं
हे काम
सगळं सगळं तूच करणार आहेस
तूच
हे काम
आता,
करणार आहे.
पो हे काम पो
सगळं तू.
दादा, आता थोडी ग्रेव्ही साईडला काढून ठेव आणि मग भाताचा एक लेअर लाव, आता पूर्णच भात
हे तिघं त्याला हेल्प आता करतायत, म्हणजे मला इन्क्लूड करून मी बोलतीये.
पण हे अजून झालंच नाही ना ग्रेव्ही. बघ ना, कांदा तसाच आहे बाळा.
मग तू कांदा चिरून का नाही दिला?
हे कर रे, होईल कसं पण, एवढे आर्ग्युमेंट चालले.
ही ताई बोलली मला टाक.
मी काय बोलले?
त्या ताईचं उगीच ऐकायला लागलो मी नंतर.
मी काय बोलले? मी मी काय बोलले?
मी चांगलं युट्यूब वर बघून करत होतो. ताई बोलली कांदा टाक, हे टाक, ते व्हिडिओ
अरे
कांदा पकलेला,
मध्ये आहे.
व्हिडिओ मध्येच तसा.
कांदा पकलेला.
हो हो,
तेव्हा कांदा पकलाच नाही.
मग ती बोलली कांदा पकलाय.
मग कसं काय राहिला?
मग राहणार ना थोडाफार.
हे तुझ्यामुळेच झालंय.
एक काम कर आता ना, हे कमी कर आणि गॅस ठेव, हे ठेव.
गप बस. मी स्लोवरच ठेव बोलतीये त्याला,
हे कमी करू आता? काय करू आता?
हा, हे कमी कर. हा, थोडा वेळ ठेव.
म्हणून याला कधी हेल्प नाही करायची,
मग ते शिजेल वाफेने.
कसं मला येतं जेवण बनवता, पण मी मी जरा हाय क्लासचे जेवण बनवतो.
काय कामाची नाही, काय येत नाही तुला.
हे गावठी लोक यांना हे पाहिजे असं तसं.
हा हा, कोणती BIRYANI?
बरं, थोडं कच्च तरी ठेवलंय राईस.
हो, कच्चच ठेवलंय मी.
मला वाटलं पकवून
दादा,
मला मला
पकवून.
पाणी टाक.
Thank मला thank you बोला.
दादा, पाणी टाक.
कशात?
ग्रेव्ही पूर्ण सुकून जाईल, पूर्ण सुकून जाईल.
सर्वजण आता सांगतायत हे असं करा तसं करा, ये तो गंदा ही बनने वाला है इसकी तरह.
ए, पाणी ना, पाणी दे ना. अरे हे केसर आहे, हे
केसर असं दिसतं.
ब्लॅक केसर आहे, महाग आहे, इम्पोर्ट करून आणलंय मी.
इम्पोर्टेड इम्पोर्टेड याचं करायचं, याचं करायचंय.
यांचं रिअल रूप,
तेव्हा मी घरातच होती.
काय करायचं आता?
काय करत नाही तुम्ही, तुमचंच हे करताय, मला का मध्ये हे करताय मला
रिअल रूप यांचं,
डोकं फिरू नको
समजत नाही.
यांचं
बाबू, काय पण
नेहमीच
रिअल रूप,
फालतू.
झालंय तुमच्या लोकांचं. मी काय करत नाही काही नाही, तरी पण मलाच तुम्हाला भांडायचंय माझ्यासोबत.
गप्प बस बाबू,
रिअल रूप.
साडेचार वाजल्यापासून तू करत होतीस, मी तर घरातच होती. मी किती वाजता गेली? पाच दहाला मी घरातून निघाली
ही आता ओरडत होती.
बाबू गप्प बस.
आणि आली कितीला? साडेपाच वाजता आली, पण मी वीस मिनिटात जाऊन आली बबलीला घेऊन.
दीदी गप्प बस, डोकं फिरू नकोस आता.
पण मी वीस मिनिटात आली तर तू माझ्यावर का राग काढतेस?
तुला तीन वाजल्यापासून बोलतीये मी.
नाही बोलतेस दीदी. तू आपली BIRYANI कधी करायला लागली? खरंच सांगते, हसण्यावारी नको घेऊ.
ए BIRYANI मी बनवतोय, माझ्यावर काय, माझ्या याच्यावर नका टाकू.
बापरे,
मी BIRYANI बनवतच नव्हते पहिली गोष्ट.
तू त्याची व्हिडिओ का काढत होती?
व्हिडिओ करत ना मी अशी मध्ये मध्ये करत होते.
अरे पाच
हा
गप्प बस,
काय खोट
मग तेच दीदी, साडेचार वाजल्या.
गप्प बस. त्याने कधीच मोबाईल दिला होता. बाबू नको करू रे व्हिडिओ.
त्याच्यामुळे झाले, त्याच्यामुळे झाले.
नेहमी साधी बोलते करायची व्हिडिओ करत.
आता दादा राईस टाकतो त्याच्यात.
अर्धी ग्रेव्ही आम्ही काढून ठेवली आहे.
नीट टाक,
थांबा,
असं पसरव.
अरे पहिले टाकू तर मला थोडा.
Paneer biryani by Yogesh Sonawane, chef, sorry, chef Yogesh Sonawane.
Chef Yogesh Sonawane, pro Yogesh Sonawane chef.
Pro Yogesh Sonawane chef.
Extra pro Yogesh Sonawane.
टाक रे, चल पटपट. आणि नीट त्याला हे कर, सेट कर.
बघ यार, दुसरं हे
बस बस आता, बस आता हे असं सेट कर ना. हा, पसरव त्याला नीट. इथे दीदी आली आहे चिडून, थोडी दीदीवर खूप चिडली आहे, भडकली आहे ती, एकदम तापली आहे
ते नुसते भांडणं करतात. हे या रिअल बहिणी आहेत ज्या भांडतात.
एकदम. ये बंधन तो प्यार का बंधन है. आता तिथे टाक त्याच्यावर.
टाकू?
ते पूर्ण हे करणार आहे, प्लेन करणार. काय शेफ बनणार तू? काय जेवण बनवणार तू?
अगं ब्रो, तुम्ही कधी फाय स्टार हॉटेलमध्ये जेवले नाहीये, तुम्ही माझ्याशी काय कम्पेअर करताय ते?
तो राईस खाली घे ना.
थांब बाबा, बस.
हम्म, बस.
तर आता कंटेंटची जबाबदारी माझ्यावर आहे, कारण की त्यांच्यामध्ये भांडणं झाली. तर आपण आता पुढे थोडेसे paneer वरतून टाकले. आता हा राईस आपण याच्यात पूर्ण टाकायचा आहे. बघू शकतात तुम्ही, बघू शकतात की पोरगा आता या जमान्यामध्ये पोरगा पोरगी काय राहिलं नाहीये आणि पोरींना खूप आवडतात असे पोरं जे घरचे कामं करतात. आणि मी सगळी घरचे कामं करतो, तुम्ही बघू शकतात. मी आत्ताच paneer राईस बन BIRYANI बनवली आहे.
काय काम करतोस घरात?
हे दिसत नाही का हे सगळं मी बनवलंय ते?
हो, एवढा राईस होता मला माहिती नव्हतं. खालती जास्त टाकायचा होतास ना मग. आता हसून.
तू पागल आहे का बबली? असं काय नाहीये, तुम्ही वरती किती पण राईस टाकू शकता, कारण की ही रेसिपी माझी आहे. मला हे शकता तुम्ही, जेव्हा मी होतो तोपर्यंत काहीच घाण नव्हती इथं, आणि जशा या पोरी आल्या, माझ्या बहिणी आल्या, किती घाण, पूर्ण घाण झालं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये बघा तुम्ही किती
आम्ही इथे घाण केली, तू किचन मध्ये त्या टोपात घाण केली.
जेवणाला घाण बोलते.
तू केलीस ती.
तुला समजत नाही का किती गरीब लोक असतात ज्यांना जेवण भेटत नाही, आणि तू जेवणाला घाण बोलते?
चुप रे,
तुला लाज नाही? सॉरी बोल.
चुप रे.
हे असतात श्रीमंत लोक, सॉरी बोलत नाही. आता मी याच्यावर टाकणार आहे. बबली नको यार, केसर नको टाकू प्लीज. ब्लॅक ब्लॅक केसर नको टाकू आपलं.
एवढं स्टाईल मध्ये का टाकतोयस?
बस, आता आपण टाकतोय याच्यावरती घी, देसी घी, देसी नाही गोवर्धन घी.
दादा, आपण गरीब आहोत, विसरू नको.
आपण गरीब नाही, तू गरीब आहे, आम्ही गरीब नाही आहेत. मी हे पूर्ण डब्बा पण उचलू शकतो, पण टेस्ट जाईन. केसर कुठे आपलं? केसर, केसर दा ते केसर नाहीये आपलं, रेड कलरचं केसर दाखव.
मी गरीब आहे ना, मला नाही माहित. बस झालं.
बस झालं नाही वाटलं मी श्रीमंत आहे, मी किती पण टाकू शकतो.
हा, किती टाकतो?
ठीक आहे चला, हा ब्लॉग आता मला वाटतं संपला. बघू शकता तुम्ही किती भारी वाटतं. आता याच्यावर आपण लावू फॉईल पेपर. आता हा तुम्हाला दिसतोय, हा फॉईल पेपर नाही, हा चांदीचा पेपर आहे, सिल्वर पेपर आहे हा. आता आम्ही हा याच्यावर लावतोय.
बबली ह्याच्यानंतर
आ- आ- आगीला आगीला लागेल आता.
ए भाई सांग ना मग, आग लागेल काय?
थोडा कमी कर, थोडा कमी कर, थोडा
हे कधी केलं नाही मी फॉईल पेपर will paper.
थोडा कमी कर ना, टाक थोडा अजून.
हे काम मी माझ्या दुसऱ्या एक्झिक्युटिव्ह म्हणजे माझी जी हेल्पर आहे मी तिला देतोय. बघू शकतात माझे हेल्पर कसे काम करतात, कारण की यांना पण आलं पाहिजे, कारण की यांचे जेव्हा लग्न होतील, जेव्हा यांना दुसऱ्यांच्या घरी जातील तेव्हा यांना काम आलं पाहिजे ना, कारण की अभ्यास तर हे करतात भरपूर.
गप रे, बंद कर, चल.
वाव. आता आम्ही बनवतोय कोशिंबीर. हा हात माझा आहे. तुम्हाला वाटत असेल की गोरा कसा काय झाला, तर मी गोराच आहे आधीपासून. तर मी आता काम करतोय आणि कोशिंबीर बनवतोय. आता पुढचं दाखवतो नंतर तुम्हाला.
ये ना इकडे बाजूला माझ्या.
आता बाबूने BIRYANI बनवलेली आहे आणि आता तो ओपन करतोय. हे करायचा.
ओ
वा, शिरोला पण आवडली. शिरो बघा, शिरोचं नाक बघा, शिरोचं नाक.
टेस्ट केल्यावरच कळेल कशी झाली. दिसायला तर छान दिसतेय.
हे द्या, बघू शकता मी आमरस पण बनवलाय.
आमरस बबली विक्रोळीवरून घेऊन आली आहे. त्याने त्याने उगाच क्रेडिट घेऊ नको सगळ्या गोष्टी.
हे आमरस मध्ये बर्फ मी टाकलाय,
काय रे?
गप रे.
पूर्ण ऐकत जा.
चल.
आणि हे कोशिंबीर सुद्धा मी बनवली आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता माझी BIRYANI.
चल.
ओ
वाव
कोण वाचतोय?
वाव,
हम्म, शिलो बघ कसा बघतोय.
Paneer biryani.
शिलो काय? शियो
बस झालं ताई, ताई बस झालं. प्लीज माझी व्हिडिओ नको काढू यार, मी एवढा फेमस होऊन जाईन ना या बिर्याणीमुळे.
दाखव एक एक त्याच्यावर मसाला बघ ना. तर आता बाबूची BIRYANI, paneer biryani आम्ही घेतलेली आहे आणि आता आपण ट्राय करूया कशी झाली आहे. मसाला मसाला
ग्रेव्ही कमी झाली आता आपल्याला.
हा
वाव,
छान झाली आहे. मसाला कमी झाला थोडासा. नाही चांगला आहे, मस्त आहे, खरंच मस्त आहे, खरंच छान झाली आहे.
अरे कोशिंबीर बघा. वाव,
बाबू कशी आहे?
मी बनवले तर चांगलीच असेल ना.
खरंच छान झाली. बबली
मस्त आहे.
किती टेन ऑफ किती देणार तुम्हाला सांग?
खरंच आवडली तुला?
काय?
सोडायला विचार, सोडायला विचार ताई.
शिरोला पण आवडली. चला, खूप छान झाली आहे. तुम्ही पण ही बघू शकता, ट्राय करू शकता. ह्याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओ टाकलेली आहे.
चोरी कशी झाली आहे? जोरात. बाय.
तर हा व्हिडिओ आता इथे संपलेला आहे. बाबूला ते जेवण इतकं आवडलं की तो अजूनही तेच खात बसलाय. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
मला घेतलंच नाहीस ग.
<laughs> आणि ही सिरम लावतीये मला. याची व्हिडिओ बनवायची होती सिरमची, बट मला याचा रिझल्ट जसा हवा आहे तसा अजून काही मिळालेला नाही आहे, त्यामुळे मी बनवत नाही. त्यामुळे ब्रेक घेते मध्ये मध्ये. मी तुम्हाला लवकरच याचीही व्हिडिओ दाखवेन. Thank you.